बदलापूर येथे घडलेली एका लहानशा चिमुरडीवरती अत्याचाराची घटना ही अत्यंत क्लेशदायी आणि वेदनादायी आहे. खरं सुसंस्कृत अशा MAHARASHTRA मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या खरंच MAHARASHTRAतल्या जनतेची मान खाली घालणाऱ्या आहेत. आज एका चिमुरडीवरती जी घटना घडलेली आहे तिच्यावर अत्याचार करणारे जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी तिथले पोलीस कर्मचारी आहेत, ज्यांनी 12 तास हा गुन्हा नोंदवायला वेळ घेतला. आज त्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती कारवाई करणं अपेक्षित आहे. आज जे जे या घटनेच्या कारवाईसाठी आडकाठी आणत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आज निरपराध मुलींवरती ज्या अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या घटना हेच दाखवत आहे की MAHARASHTRAमधल्या आज आम्ही महिला सुरक्षित नाही. आणि आज कितीही सरकार लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून 200 कोटी रुपये खर्च करून जो प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करताय, पण हे आजची जी घटना आहे किंवा गेल्या अनेक दिवसांच्या ज्या घटना घडलेल्या आहेत ह्या सरकारचे डोळे उघडणाऱ्या घटना आहेत की आम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींचे 1500 रुपये नको आहेत, तर आम्हाला सुरक्षित वातावरण MAHARASHTRAमध्ये अपेक्षित आहे. कारण आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा आमचा अधिकार आहे आणि एक महिला बाहेर पडल्यानंतर किंवा आमच्या मुली आमच्या बहिणी बाहेर पडल्यानंतर त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. आणि आजच्या दिवशी जी घटना बदलापूरला झालेली आहे ती घटना हे दाखवून देतंय की सरकार महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे. या निर्लज्ज सरकारला आम्ही सगळ्या महिला जाब विचारतोय की आम्हाला सुरक्षित असं वातावरण हवंय. आम्हा महिलांना, आमच्या मुलींना, आमच्या बहिणींना एक सुरक्षित वातावरण देणं ही तुमची जबाबदारी आहे. आज रोजी या सगळ्या वातावरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा देऊन त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवल्या गेली पाहिजे आणि या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर सरकारने देणं अपेक्षित आहे. यासाठी सरकारने सुमोटो ॲक्शन घेणं गरजेची आहे आणि माझी याच निमित्ताने विनंती आहे सरकारला की ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे 12 तास ही केस उशिरा दर्ज झालेली आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती देखील कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.